दूर ले. मो मोबाईल खाली केला थोडं थोडंसं मोबाईल खाली, बस बस.
तुकाराम बिडकर जे आहे ते माझे अतिशय जुने सहकारी, कदाचित चाळीस पंचेचाळीस वर्षापासूनची त्यांची माझी ओळख शिवसेनेत असल्यापासून. आणि मला आठवतं की महापौर असताना महापौर बंगल्यावर बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांच्या समोर तुकाराम भाऊची जी जय बजरंग व्यायामशाळा, त्यातल्या मुला मुलींनी जे आहे एक मोठा कार्यक्रम ठेवला. तीन कमठ्यांना ज्या आहे लांबवरचा जो आहे हार कसा काही तोडावा वगैरे वगैरे, आणि ते सगळं पाहून, कौशल्य पाहून बाळासाहेबांनी सुद्धा फार मोठी एक रक्कम जी आहे त्यांना दिली, सांगितलं अशा मुला मुलींना तुम्ही तयार करा. अनेक व्यायामशाळा ज्या आहेत त्यातून त्यांनी ज्या आहेत निर्माण केल्या, मुलांना शिकवत आहेत. राजकारणामध्ये ते महा विदर्भ महामंडळाचे जे आहेत, वैधानिक महामंडळाचे अध्यक्ष राहिले, आमदार राहिले, पण त्यापेक्षाही त्यांचा वावर जो आहे हा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, साहित्यिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये फार मोठा होता. एकोणीसशे नव्याण्णवपासून ते महात्मा फुले समता परिषदेबरोबर माझ्याबरोबर काम करायचे आणि ते आमच्या सम महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्षसुद्धा होते. त्यांनी देवकीनंदन गोपाला वगैरे किंवा सत्यशोधक वगैरे अशा काही सिनेमामध्ये जे सामाजिक विषय हाताळणारे काही चित्रपट त्याच्यामध्ये सुद्धा काही निर्माण केले, काही स्वतः त्याच्यामध्ये त्याने भूमिकासुद्धा केली. एक दोन तीन महिन्यापूर्वी त्यांना असाच ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये त्यांच्या मेंदूला मार बसला. त्यांना मुंबईला आपण नेलं आणि नंतर ते पूर्णपणे बरे झाले. त्यांना औषध पाणी मुंबई हॉस्पिटलमध्ये देण्यात आलं, ऑपरेशन करण्यात आलं आणि शंभर टक्के ते बरे झाले.
सरकार दादा एक मिनिट.
आणि आज पुन्हा एकदा अशाच ॲक्सिडेंटमध्ये ते गेले की डॉक्टरकडे जायला सुद्धा त्यांनी संधी दिली नाही. एक माझ्या दृष्टीने आमचा एक खंदा सहकारी आणि या विभागातला एक चांगला कार्यकर्ता, सामाजिक, राजकीय, साहित्यिक क्षेत्रामधला, क्रीडा क्षेत्रामधला असा कार्यकर्ता, त्याचं अचानक आपल्यातून निघून जाणं ही अतिशय दुःखदायक अशी घटना आहे. मी माझ्या वतीनं, समता परिषदेच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या त्यांना आदरांजली अर्पण करतो.
ते हरी नरके, आता नंतर तुकाराम ओबीसी चळवळीचं फार मोठं नुकसान एक समजलं जात आहे.
ते खरं आहे, हरी नरके सुद्धा गेले, तुकाराम भाऊ पण गेले आहे. दुःखदायक त्याला काय तोंड द्यायला पाहिजे, प्रयत्न तर करू, उभं तर राहिलंच पाहिजे आपण सगळं.